निपाणीतील लोकमान्य टिळकउद्यान हा नुसता नावालाच उद्यान बनले आहे. यापूर्वी या बागेमध्ये कित्येक छान मोठी मोठी झाडी होते. या मुलांना खेळायला झोपाळा, घसरगुंडी, दडमदुडकी व भरपूर बाकडी असायचे, बसण्यासाठी व्यवस्था असायची. तसेच मोराच्या तोंडातून पडणारे पाण्याच्या कारंजी ते सर्व पाहून त्यावेळी निपाणीतील नागरिक व मुलांना नेहमी घेऊन त्या ठिकाणी विरंगुळा घेण्यासाठी व खाऊ घेऊन त्या ठिकाणी बसून खायचे, या ठिकाणी यायचे. त्याचबरोबर निपाणीमध्ये येणारे ग्रामीण भागातील बाजारासाठी भरपूर नागरिक जेवण करण्यासाठी त्या ठिकाणी बसत होते. पण आता तो सर्व मोडकळीला पडले आहे. या बागेतून आता नुसता नावालाच बाग बनली आहे. त्या ठिकाणी दारू पिणारे व्यक्तीसाठी रात्रीच्या वेळी या बागेचा फायदा भरपूर होत आहे. त्या ठिकाणी दारूचे पाकिटे, ग्लास, रिकामी पाण्याची बॉटल, दारूची बॉटल पडलेली दिसून येत आहेत. सगळीकडे सरकारकडून अनुदान मिळत आहेत, पण या बागेसाठी सरकारकडून अनुदान का मिळत नाही व नगरपालिका प्रतिनिधी, प्रशासन अधिकारी याकडे दुर्लक्ष का करीत आहेत? निपाणीतील बाग पूर्वीप्रमाणे सुंदर बाग कधी होणार व नागरिकांना याचा उपयोग कधी होणार असे सर्व नागरिकाकडून बोलले जात आहेत. तरी लवकरात लवकर नियोजन करून सुंदर बाग व्हावी अशी मागणी होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. आता सध्या जे खेळायचे बसायचे साहित्य आहेत ते सर्व मोडकळीत पडलेले आहेत, सर्व मोडून गंजून पडलेले आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी बाकडे होते ते बाकडेसुद्धा मोडून पडलेले आहेत. त्याच ठिकाणी बसण्यासाठी येत नाही. त्या मोडकळी बाकडीवरती गवत, झाडी झुडपी वगैरे सगळं उगून आलेलं आहे. तरी याकडे लवकर.